तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Jintur तालुक्यातील आसेगाव येथे देवदर्शनासाठी गेलेल्या भाविकांवर काळाचा घाला. आसेगाव शिवारात वीज अंगावर पडून भाविकांचा झाला मृत्यू. जिंतूर तालुक्यातील आसेगाव शिवारात वीज पडून तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 13 जून गुरुवारचे दुपारी सुमारास घडली. परभणी तालुक्यातील झरी येथील अशोक भोगाजी साबळे हे आसेगाव येथे दर्शनासाठी गेले होते. पाऊस सुरू झाल्यामुळे अशोक साबळे हे पळसाच्या झाडाखाली उभे राहिले. झाडावर वीज कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. असेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात अशोक साबळे यांच्या मृतदेहाचे डॉक्टर दिनेश बोराळकर यांनी शवविच्छेदन केले. घटनेची माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जयश्री गिरे, बीड जमादार बद्रीनाथ कंठाळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मैताचे भाऊ माऊली साबळे यांच्या फिर्यादीवरून बोरी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास बद्रीनाथ कंटाळे हे करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.